आपला छाप्यामध्ये व्हिडिओ मीडियाकडे कसे आले वगैरे ठेवले. पण यामध्ये महत्वाची गोष्ट अशी आहे की आमच्या जे माझ्या जावयाने मला सांगितलं की माझ्यावर पाळत ठेवण्यात आली, ज्या ज्या ठिकाणी मी जायचो त्या ठिकाणी पाळत ठेवण्यात आली. त्यांनी ज्या ठिकाणी गेले 2-3 ठिकाणी एक प्लेन याच्यामधले म्हणजे सिव्हिल ड्रेसमधले पोलीस त्यांची पाळत ठेवत होते आणि त्याचे व्हिडिओ आहे. मी त्यांनी असं सांगितलं नाही, त्यांचे व्हिज्युअल्स आहे, व्हिडिओ आपल्याकडे आहे असं त्यांनी मला सांगितलं. ते आल्यानंतर ते बोलतील त्याच्यावर. मग या पोलिसांना पाळत ठेवण्याचं काय कारण आहे? त्यानंतर आपल्याकडे त्याचे व्हिडिओज आहे. ज्या वेस्टिन हॉटेलमध्ये हे गेले होते त्या वेस्टिन हॉटेलमध्ये सुद्धा पोलीस आले. रात्री 1 ते 3:30च्या दरम्यान ते वेस्टिन हॉटेलला आले. वेस्टिन हॉटेलचे जे पार्किंग स्टेशन आहे, पार्किंग आहे, त्या पार्किंगचे ज्या ठिकाणी व्हिडिओ कॅमेरे लावलेले आहे त्या कॅमेऱ्यामध्ये जे हे प्लेन याचे पोलीस आहे ते दिसत आहे. जे पोलीस तिकडे होते तेच पोलीस तिकडे दिसत आहे. एकंदरीत हा प्रकार संशयास्पद आहे. या ठिकाणी पोलीस इतके तत्परता दाखवतात की लगेच त्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेतात, लगेच सगळे व्हिज्युअल्स त्याच्यामध्ये दाखवतात. एवढी तत्परता प्रफुल्ल लोढा जो हनी ट्रॅपमध्ये अडकलेला आहे, जो बलात्कारामध्ये अडकलेला आहे, ज्याने गिरीश महाजनांवर आरोप केलेले आहे, या संदर्भामध्ये पोलीस यंत्रणा किंवा सरकार पुढाकार घेऊन का जनतेला माहिती देत नाही? त्या ठिकाणी बाकी माहिती द्यायला टाळा. कारण नाशिकला जे काही सेक्स स्कॅन्डल झाला म्हणा का आणखी काही हनी ट्रॅप झाला म्हणा, त्याची इतकी गवगाव त्या ठिकाणी केलं. त्या महिलेने जे आरोप केले त्याच्यानंतर 3 ठिकाणी ते मागे घेतले. अशा स्वरूपाचे जे आहे वस्तुस्थिती जी आहे त्याच्याबाबत सरकार का करत नाही? एकंदरीत पोलीस यंत्रणा या संदर्भामध्ये कशाही रीतीने खडसे बदनाम झाला पाहिजे अशा स्वरूपाचा हा प्लॅन केलेला दिसतोय. कारण ह्याच्या माध्यमातून हे दिसतंय चित्र की इथे वारंवार वारंवार खडसेंचे जावई, खडसेंचे जावई, अरे असेल तर त्याच्यामध्ये कारवाई करा, मी त्याच्याबद्दल नाही म्हणणार नाही. जर सत्य असेल तर कारवाई करायला माझी कुठलीही ना नाही, पण अशा रीतीने जर कोणी प्लॅन करून करत असेल तर ते योग्य नाही आणि सरकारने याचे उत्तर दिलं पाहिजे, पोलिसांनी उत्तर दिले पाहिजे किंवा कशासाठी कोणत्या कारणासाठी व्हिज्युअल्स बाहेर आले, कुणी केले, त्यांच्या समोर पोलिसांनी जे केले, फोटो काढले, पोलिसांनी फोटो काढले लगेच मीडियाला आले, पोलिसांनीच त्याचे व्हिडिओ चित्रीकरण 7च्या पलीकडे दुसरा आठवा नव्हताच. पोलिसच त्या व्हिडिओ चित्रण करायचे आणि त्यांच्या समोर ते मांडायचे. याचा उद्देश तुम्हाला कुणी अधिकार दिले प्रायव्हेट लाईफ मधले हे करायचे? ज्या ठिकाणी माझ्या जावयाचा मोबाईल तुमच्याकडे तुम्ही जप्त केला, एक लॅपटॉप 4 वर्षापूर्वीचा जुनाही तुम्ही घेऊन गेले, आणखी काही घेऊन जायचं असेल पण त्या मोबाईलमध्ये आमचे जे फॅमिली फोटो होते ते फोटो मीडियाला येतात कसे?
पोलिसांना कोणी अधिकार दिला मी फॅमिली फोटो छापायचा? माझ्या पर्सनल लाईफमध्ये तुम्ही काय हस्तक्षेप करू शकता? कुणी अधिकार दिला आणि कुणाच्या सांगण्यावरून पोलीस हे करता आहेत? कुणीतरी याच्या मागे सूत्रधार आहे. पोलीस बावड्यासारखे काम करून राहिलेले आहेत आणि त्यामुळे संपूर्ण गोष्टीची सखोल चौकशी झाली पाहिजे. यासाठी एक केलं पाहिजे, म्हणजे सखोल चौकशी झाली पाहिजे अशी मी मागणी करणार आहे. आणि या ठिकाणी आज आहेच कोर्टामध्ये, कोर्टामध्ये जे काही येईल ते होईल, त्याच्याबद्दल नाही. पण संशयाला अनेक ठिकाणी जागा आहे, कारण 2 ग्रॅम असतं तर मग जामीन झाला असता, मग 2.7 करणं त्या ठिकाणी गांजा दाखवणं, या ठिकाणी अशा स्वरूपाचे प्रयोग केले गेले आहे. मुळात 7 जण बसलेले आहे, तिथं कोणताही नाच गाण्याचा कार्यक्रम नाही आहे, कोणत्याही प्रकारचे लेझर बेझर सारखे लाईट नाही आहे, कोणत्याही प्रकारच्या दारूचे फार मोठे भंडार नाही आहे. ते शेकडो माणसं असतात, त्यांना रेव पार्टी म्हणतात असं माझं मत आहे, माझं समज आहे. तो पोलिसांनी याचाही खुलासा केला पाहिजे की 7 जणांचा रेव पार्टी होऊ शकते का? ते प्रायव्हेट पार्टी असेल, त्याच्या संदर्भात पोलिसांना अशा स्वरूपाचं रेव पार्टीचं स्वरूप देणं अत्यंत चुकीचं आहे असं माझं मत आहे. विनाकारण खडसेंना बदनाम करण्यासाठी हे चाललेलं आहे, कारण अलीकडच्या कालखंडामध्ये अनेक प्रकरणं मी वारंवार वारंवार सरकारच्या बाहेर आणतोय. रोहिणीताई वारंवार वारंवार सरकारवर हल्ले करत आहेत. यांचं तोंड कसं बंद करून टाकायचं, यांना बदनाम कसं करायचं, यासाठी रचलेलं आहे षडयंत्र आहे.
सर, तुम्ही म्हटलात की तुम्ही बोलतात किंवा रोहिणी खडसे बोलतायत, या सगळ्यांचा तुमच्या या सगळ्या बोलण्यावरती परिणाम होईल किंवा सरकारच्या बद्दल तुम्ही जे काही कमेंट करतात त्याबद्दल? तुम्ही म्हटला की तुम्ही बोलतात सरकारबद्दल, रोहिणीताई बोलतात, तर या सगळ्या प्रकरणाचा तुमच्यावरती, रोहिणीताईंवरती काही परिणाम होईल सरकारबद्दल तुम्ही काही भूमिका घेतात त्याबद्दल?
हे बघा, हे काहीही झालं तरी सत्य समोर येईल. न्यायालयामध्ये प्रकरण आहे, त्यामुळे अधिक मी काही जास्त बोलू शकत नाही. जे काही आहे ते सत्य समोर येईलच त्याच्या माध्यमातून. पण याचा अर्थ असा नाही आहे की आम्ही दबून जाऊ. हा लागला लढा चालू राहणार, जे सत्य आहे ते चालू राहणार, समाजासमोर आम्ही मांडणार. माझा वारंवार सांगितलेलं आहे या ठिकाणी की या संदर्भामध्ये मी वारंवार गिरीश महाजनांच्या संदर्भामध्ये, हनी ट्रॅपच्या संदर्भात जे प्रभुत्व लोढा सांगतोय त्याचे उत्तर सरकार का देत नाही? त्या सीडीचं काय एवढं हे होत नाही. मी स्वतः ती सीडी पाहिलेली आहे, त्याने मला ते दाखवलेले आहे, पण बार्गेनिंग मध्ये तो त्याने सांगितलं ते मी दाखवलं होतं. प्रफुल्ल लोढांनी स्वतः सांगितलं, मी खडसेंना एक मिनिट, खडसेंनी दाखवलं होतं, त्यांनी सांगितलेलं आहे स्वतः, त्याची सीडी आपल्याकडे आहे.
कुठे दाखवली?
पण जे दाखवलं ते माझ्याकडे नाही आहे, त्याने दिलंच नाही असे त्यांनी सांगितलं, मी दिलेलं नव्हतं. मग जे त्याने ते पाहिलेलं आहे त्याच्या संदर्भात चर्चा करावी, चौकशी करावी, तो भाग वेगळा. आता मी त्या भागावर बोलणार नाही, मी आज फक्त एवढ्या भागावर बोलेल की या ठिकाणी माझ्या जावयांनी हे सगळं व्हायच्या आधीच हे सांगितलेलं होतं की हे पाळत असे असे आणि असे असे व्हिडिओ कॅमेरे आमच्याकडे आहे, तर त्याच्या चौकशा करा ना तुम्ही.
त्या जाऊ द्या तो प्रकार, मग त्या प्रकाराचा छडा आम्ही लावूच, आणखी नाशिकच्याही प्रकरणाचा लावूच, आणखी आमच्याकडे साताऱ्याचं प्रकरण एक आलेलं आहे हनी ट्रॅपच्या संदर्भामधलं, दोन माजी मंत्र्यांचं आणि एक मंत्र्यांच्या मुलाचं ते आलेलं आहे. ते खात्री करू आपण तिथं लोकल चॅनलनं ते प्रकाशित केलेलं आहे. महाराष्ट्रावर अशा स्वरूपाचे चाललेले आहेत, पुढे येऊ नयेत म्हणा प्रयत्न दिसतोय, पण याचा अर्थ असा होणार नाही की तुम्ही आम्हाला बदनाम करा.
सातारा का सांगली? सांगली ना, सांगली सांगली आणि ना.
सांगले सांगले
खडसे साहेब, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, तुमचा ज्यांच्यावरती कटाक्ष आहे तेही मंत्रीच आहेत आणि पुण्याचे सीपी हे अमिताभ कुमार गुप्ता आहेत. त्या तिघांनी मिळून हे सगळं केल्याशिवाय हे होणार नाही असं तुमचं बोलणं आहे.
नाही, मला असं कोणावर आरोप करायचा नाही. जोपर्यंत न्यायप्रविष्ट आहे आणि जोपर्यंत निकालापर्यंत येत नाही किंवा त्याच्याबद्दल काही तथ्य येत नाही तोपर्यंत कोणावर आरोप करणं बरोबर नाही. पोलीस जे करतायत त्या भूमिकेवर मी प्रश्नचिन्ह उभं केलेलं आहे.
तुम्ही म्हणता पोलीस बाहुल्यासारखं काम करताय किंवा हे सगळं षडयंत्र चाललंय आणि कोणीतरी करतं, तर कोण म्हणजे काहीतरी तुमचा डाऊट असेल तर कोणावर तुम्हाला बोलले?
येईल समोर कोण असता दोन असं आहे.
ते पाळत कोण ठेवतं याचा अनेक प्रश्न आहेत.
मी अनेक वर्षापासून राजकारणात आहे, मी शोधपत्रिका पाहिलेली आहे. आता तुम्ही शोधा ना, तुम्हालाच आव्हान करतो.
ते तुमच्या बोलण्यातल्या दोन तीन गोष्टी तथ्य आहे.
नाही, जे काही आता याचे उत्तर मीडियाने शोधावं ना, तुमच्या सूत्राकडून जे माहिती येईल ते शोधा करा, ते
व्हिडिओ लीक केले गेले हे बरोबर आहे, आम्ही केला प्रयत्न खडसे साहेब, त्याच्यामध्ये व्हिडिओ लीक केले हे बरोबर आहे, इलिगल गोष्ट घडलेली आहे, जो नियम आहे त्याचा. पण तुम्ही पुणे पोलीस हे बाहुल्याप्रमाणे काम करतायत म्हणता, ते कोणीतरी वरी कळसूत्री हलवली पाहिजे, ती कोण कळसूत्री हलवली?
येईल बाहेर, आज नाही येणार, बाहेर नक्की बाहेर. हे तर सरळ सरळ आहे बघा, पोलीस यंत्रणा जी असते ते स्वतःहून जे कार्यवाही करते त्याच्यावर माझा विश्वास आहे. परंतु अलीकडे हे जे दिसतंय व्हिज्युअल दाखवणं, नाव समोर आणणं, वारंवार फोटो दाखवणं, हे जे चित्र आहे हे नियमाच्या बाहेर आहे म्हणून आक्षेप आहे. हे माझा आक्षेप आहे की अल्कोहोलचा रिपोर्ट येतो आणि ड्रगचा का रिपोर्ट येऊ शकत नाही, कारण त्याला शंका घ्यायला जागा यासाठी आहे की पोर्शे कारच्या संदर्भामधला अनुभव आहे. मी कोण्या मंत्र्यावर, कोण्या मुख्यमंत्र्यांवर आरोप करतच नाही. आज माझा संशय पोलीस यंत्रणेला, संशय म्हणजे पोलीस यंत्रणेला प्रश्न असं का व्हावं? तुम्ही आले की प्रांजल खेवलकर यांनी असं म्हणता, म्हणजे एक प्रांजल खेवलकर एक आरोपी त्याच्यामध्ये, बाकीचे आरोपी नाहीत का? ज्यांच्या हातामध्ये ड्रग्ज सापडले ते नाहीत का? ह्याच्या हातात ड्रग होते, हे तर तुमच्या याच्यामधून दिसतं की हा उभा आहे एक बाजूला, आमचा जावई बाजूला उभा आहे आणि त्याच्या हातात काही ड्रग नाही, हे तुमच्याच ह्याच्यात दिसत आहे. आता ड्रग सेवन केलं की नाही केलं ते तर त्याच्यानंतर येईल, ते आल्यानंतर मी बोलेन. पण तुम्ही त्याच्यात आता निष्कर्ष जर काढायला लागले तर हे चुकीचं आहे. तुम्हाला ज्या ठिकाणी सत्य येईल तुमच्यासमोर त्यावेळी मी बोलेन.
ज्या पोलिसांनी कारवाई केली त्यांनी ऑन रेकॉर्ड सांगितलं की त्यांना वरिष्ठांकडून सूचना होत्या की अशी अशी घटना घडते आहे आणि त्यासाठी कारवाई करायची आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कारण सर्वसाधारणपणे खालून माहिती येते, म्हणजे ग्राउंड लेवलवरती जो कोणी कर्मचारी असतो ती माहिती वरून सांगण्यात आली की असं असं.
कसं आहे, पोलिसांनी असं म्हटलंय की आम्हाला अशी माहिती प्राप्त झाली आहे, गोपनीय माहिती प्राप्त झाली.
होते.
वास्तविक प्रत्येक ठिकाणी जर पाहिलं तर कुणीतरी फिर्यादी असतो, कुणीतरी तक्रारदार असतो, त्या तक्रारदारचं नोंद करावी लागते. माझा प्रश्न असा आहे की या सगळ्या ज्या हालचाल झाल्या या पोलिसांनी स्टेशन डायरीत लिहिल्या आहेत का? ह्या प्रत्येक गोष्टीची नोंद स्टेशन डायरीत करावी लागते. स्टेशन डायरीत आम्ही इथं झालो आहे, आम्ही इथं चाललो आहे, आम्ही इथं करतो आहे, आम्ही इथं गेलो आहे, आम्ही इथून आलो आहे, हे सगळं स्टेशन डायरीत हवं असतं. सरळ तुम्ही येता यांच्या संदर्भातली कारवाई करता आणि त्याच्या मागची जी घटना आहे या संदर्भामध्ये तर हे.